आता रस्ता होणार आहे, काय सांगाल?
रस्ता होणार आहे तर खूप चांगलीच गोष्ट आहे, कारण की ऊसाच्या गाड्या, ट्रॅक्टर वगैरे सगळेच जाणाऱ्यांना पाऊस वगैरे झाला तर खूप असं याच्यावानी व्हायचं. आणि आता म्हणजे हा रस्त्याचं काम आज चालू होताना किंवा आज पूजन होताना खूप चांगलं वाटतंय. अशीच काही कामं अजून आपल्याला करायचे आणि हे पण काम आज चालू होतंय, खूप आनंद वाटतोय. एवढंच सांगून मी सर्वांचे
हा रस्ता कोणाच्या माध्यमातून होतोय, काय सांगाल?
अतुल सेठ भाऊ भांबेरे यांनी हे काम चालू करण्याला किंवा हे सगळं करण्याला चांगलंच त्यांनी दाखवलेलं आहे आणि म्हणून चांगलंच काम करतायत, एवढंच सांगायचं.
या रस्त्यानी पूर्वी कशी अवस्था होती, आता का कशी होईल?
या रस्त्याने पूर्वी अगदी बिकट अवस्था होती, आता व्यवस्थित होईल हे सांगतो.
नाही, आता चांगलं होईल असं वाटतंय. तुम्ही काय सांगाल रस्त्याच्या कामाबाबत?
फार दिवस हे काम प्रलंबित होते आणि खरंच पावसाळ्यामध्ये इथल्या नागरिकांची खूप गैरसोय होत होती आणि अतुल सरांच्या माध्यमातून आणि अतुल सर यांच्या या माध्यमातून हा रस्ता अगदी परिपूर्ण होईल हीच इच्छा मी पूर्ण करते आणि आमच्या नागरिकांची सुविधा केल्याबद्दल आमच्या ग्रामपंचायत आणि अतुल सर यांचं खरंच खूप खूप अभिनंदन करते.